शुद्धीत आहेस तू का कुठे दारू ढोसून आलायस? अरे तू डॉक्टर झालास म्हणजे तुझ्याकडे फक्त असलेल्या माणसांवर उपचार करायचा अधिकार आहे. असलेलं माणूस नसलेला ठरवायचा कोणी अधिकार दिला रे तुला? तू काय स्वतःला देव तू समजतोस? माझ्या या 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 पोटातनं बाहेर आलेल्या मुलाचा जन्म नाकारणारा तू कोण रे पोरा? मी मी कळा सोसल्यात, नऊ महिने ओझं व्हायले त्याचं. त्याची नाळ कापली गेली तेव्हाच आजन्म बांधला गेलाय तो माझ्याशी. मी त्याला वाढवलंय, कुशीत घेऊन दूध पाजलंय, छातीवरच्या त्याच्या इवल्या इवल्या ओल्या ओरखड्यानं कितीदा तरी हे अंग शहारलंय. मी त्याची शिशू काढली आहे, त्याला नावमाखू घातलंय, त्याची टाळू भरून शांत जोजवल्यावर त्याला हसताना पाहण्यासाठी पाठीला कळ लागेपर्यंत जागी राहिले मी.
वहिनी ऐका माझं.
अरे चाल, कोण कुठला भामटा तू? माझ्या मोहितला नाकारतोय, त्याचं अस्तित्वच नाकारतोय. तो म्हणे जन्मलाच नाही. मुलाच्या आईला मुलाच्या जन्माचा पुरावा मागतोय. तू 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 जन्मलास, त्याला पुरावा काय रे पोरा? आहे का तुझ्याकडे काही पुरावा आहे?
अहो अहो वहिनी, कमाल आहे तुमची. हा मी तुमच्यासमोर उभा आहे हाच नाही का पुरावा?
तू इथं उभा आहेस?
म्हणजे?
तू इथं उभा नाहीच आहेस.
अहो मी मला स्वतःला बघू शकतोय,
मग माझा मोहितही स्वतःला बघू शकतो.
पण तो मला दिसत नाही ना.
अरे पण तो मला दिसतो ना.
अहो काय लावलंय वहिनी तुम्ही?
तू काय लावलेस विद्वान माणसा, काय लावलेस तू? अरे एखाद्याचं असणं नसणं म्हणजे शेवटी काय रे, दुसऱ्याला ते जाणवणंच ना. तू आहेस कारण ही ही अपर्णा म्हणते तू आहेस. तू आहेस कारण हा सदा म्हणतो, मी म्हणते तू आहेस म्हणून तू आहेस. उद्या या क्षणी आम्ही तिघेही म्हणालो की तू नाहीस, तर तुझ्या असण्याला काय अर्थ आहे समीर? तसंच या घरात, या आमच्या दोघांच्या विश्वात आम्ही दोघेही म्हणतोय की आम्हाला बाबा मोहित नावाचा मुलगा आहे, म्हणजे तो असायलाच हवा नाही का?